मी 40 वर्ष पत्रकारिता करून राहिलो, निर्भीडपणे आपले मतं मांडून राहिलो, मला वाटेल त्याच्यावर मी टीका करून राहिलो. कालपर्यंत मी ज्या उद्धव ठाकरेंना शिव्या देत होतो त्याच उद्धव ठाकरेंची आज मी भरमार तारीफ करून राहिलो. त्यांची रडारड, भाषणामधनं केलेली रडारड माझ्यासाठी भारतीय जनता पार्टीवर केलेला घणाघात असतो. त्यांच्या संगतीत राहू राहू मला त्यांचा पण गुण लागलेला आहे. मी पण आता उठता बसता रडारड करत असतो. आता हा मी कोण हे तुम्हाला लक्षात आलं असेल, नसेल लक्षात आलं तर तुम्ही म्हणाल की हा मी कोण, हा नवीन कोण, काय चालू केलं एकदम अचानक हे. आज मी तुम्हाला हेच बैजवार समजावून सांगणार आहे की हा मी कोण. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, ज्या दिवशीपासून राम मंदिराच्या उद्घाटनाची तारीख जाहीर झाली तेव्हापासून देशामध्ये जे लिब्रांडू लोक आहे ना, पत्रकार आणि नेते विते जे कोणी आहे, त्यांच्या पोटात बंबाट दुखायला लागलं. आणि ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा झाली त्या दिवशी तर काही विचारू नका, नुसता रुदाल्या, इतकं सुतक लागलं होतं या लोकांना की जसं की यांचा बाप मेला. कोणाला पोटात दुखायला लागलं, कोणाची मूळव्याध उठली. आणि सगळे हे जे लिब्रांडू पत्रकार, नेते, सेक्युलर नेते, हे लोक आहे ना, ते सगळे सोशल मीडियामध्ये हिंदूंना, मोदींना, संघ भाजपला शिव्या देत होते. नेहमीची स्टेप, नवीन काही नाही. लोकशाहीचा खून झाला, संविधानची हत्या झाली, आता हिंदू राष्ट्र होणार आहे, भगवा उन्माद देशभरामध्ये चालू झालेला आहे. याच्यामध्ये सगळे नेहमीचेच आपले जे युज्युअल सस्पेक्ट ज्यांना म्हणतात, आरफा खानम शेरवानी, राणा अय्यूब, राजदीप सरदेसाई, आशुतोष, विश्वंभर चौधरी, निखिल वागळे, नंतर ते रवीश कुमार, झाडून सगळे जे लिब्रांडू लोक आहे ना मीडियावर कणावून राहिले. निखिल वागळे तर 4 पावलं पुढे गेले. म्हणजे कसं आहे, एकदा निखिल वागळेंच्या समोर कॅमेरा आला आणि त्यांना म्हटलं स्टार्ट ॲक्शन, की जेच चालू होतात मग काही थांबता थांबत नाही. एवढा जोश येतो त्यांच्यामध्ये का बस रे बस. आणि त्या जोशामध्ये जे धावत धावत सुटतात, मग तोंडाला येईल त्या शिव्या जो दिसेल त्याला देत राहतात.
मागे जेव्हा त्यांनी राहुल नार्वेकरांवर टीका केली, विधानसभेचे अध्यक्ष, ती पण अशीच केली होती. कारण उद्धव ठाकरेंच्या विरोधात, म्हणजे उद्धव ठाकरेंनी जे म्हटलं ते ऐकलं नाही विधानसभेच्या अध्यक्षांनी, असं कसं होऊ शकते? सुरू त्यांनी शिव्या द्यायला सुरू केलं, वाटेल त्या शिव्या. आता प्रभू श्रीरामावर टीका करून राहिले, मोदींवर टीका करून राहिले, संघावर टीका करून राहिले, हिंदूंवर टीका करून राहिले. यांना आता असं वाटून राहिलं का बा आपला देश मेला, आपला समाज मेला, आपली लोकशाही मेली, आता या देशात काही राम उरला नाही, आपला सॉरी मार्क्स उरला नाही या देशामध्ये. मला तर खूप काळजी वाटून राहिली, कसं होईल आता आपलं. मला तर खूप काळजी वाटून राहिली की आता कसं होईल आपल्या देशाचं, कसं होईल आपल्या समाजाचं, काय होणार त्या गंगा जमनी तहजीबचं, काय होणार मुसलमानांचं, कुठे जातील बिचारे, ज्यांना आधीच घाबरलेले लोक आहेत, ज्यांना आधीच हे वाटायला लागलेलं आहे की आता आपल्याला कोण तारणार, कुठे जातील ते लोक. माझी आई चिंता करून राहिली, माझ्या आईला पण याची चिंता वाटून राहिली, ती डोकं धरून बसली आहे, काय होईल आता. मग राम भक्तांना भरमार शिव्या द्यायच्या, घाणेरडी टीका करायची आणि आता हे हिंदू राष्ट्रच होणार आहे, असंच होणार आहे, भगवा उन्मादच येणार आहे वगैरे वगैरे गोष्टी करायच्या. मीरा रोडला जे काय झालं, घटना घडली मीरा रोडला, त्याच्यानंतर काय झालं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यावरून टीका, मुस्लिम बहुल भागात जायची काय गरज होती, मुस्लिम भागात जायची काय गरज होती, गेले नसते तिकडे तर काय फरक पडला असता. मुस्लिम भाग म्हणजे काय, भारताचा भाग नाही तो, तिथे कर्फ्यू लागलाय, मुस्लिम सोडून कोणी जाऊ शकत नाही. मुस्लिम बहुल झाला म्हणून काय तो कट ऑफ झाला देशापासून? आणि जर मुस्लिम बहुल आहे म्हणून जर का तो मुस्लिम भाग आहे तर भारतामध्ये हिंदू बहुल आहेत, 80% हिंदू आहेत, मग हिंदू राष्ट्र का नाही भारत? तुमचं हे जे लॉजिक आहे त्याच्यानुसार तर मग भारताला हिंदू राष्ट्र कधीच व्हायला पाहिजे होतं, नाही का? म्हणजे जाऊ द्या आता, हे सगळं झालं. मग यांना राम भक्त लागले ट्रोल करायला, जे यांचं जगणं मुश्किल करून टाकलं ट्रोल करू करू. आधी मग काय झालं, जेव्हा ट्रोलिंग सुरू झालं ना तेव्हा आधी साहेबांनी सोशल मीडियावरती बंबाट भपकारे दिले. हा, मी तुम्हाला घाबरत नाही, मी पोळचाट नाही, असे अनेक हल्ले मी बघितले आहे, अनेक हल्ले झेलले आहे, परतवून लावले आहे, सगळ्यांना पुरून उरलो आहे, तुम्ही कोण माझं काही वाकडं करू शकत नाही, तुमच्यात काही हिंमत नाही, तुम्ही फक्त सोशल मीडियावरती भपकारे द्याल, तुम्ही मला घाबरवू शकत नाही, चला फुटा. पण लोक थांबले नाही, लोकांनी ट्रोलिंग सुरूच ठेवलं. मग निर्भय बनो साहेबांची सटारली.
आता काही आपलं खरं नाही, लोक आपल्याला खूप ट्रोलिंग करू राहिले. मग ते गेले पोलीस स्टेशनला. मग काय म्हणे की आता जर का कोणी माझ्यावरती ट्रोलिंग टीका केली, मला ट्रोल केलं तर मी पोलिसांमध्ये तक्रार करीन. बरं, गेले पोलीस स्टेशनला, तक्रार केली. पोलिसांनी NC दाखल करून घेतली, म्हणजे non cognizable offence, non cognizable complaint, अदखलपात्र गुन्हा, तक्रार जे काही आहे ते. आता जर तुम्ही गेले सोशल मीडियावरच्या ट्रोलिंगसाठी तक्रार करायला की बा हा माणूस मला सोशल मीडियावर ट्रोल करू राहिला, असं असं म्हणून राहिला, तर त्याच्यावरती NC दाखल होते. तुम्ही तक्रार केली म्हणून काही कोणी जाऊन पोलीस जाऊन कोणाला पकडून आणत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही म्हणाल तसे पोलीस वागत नाही. पोलिसांना वागण्यासाठी एक प्रोटोकॉल असतो, कायदा असतो, त्याच्यानुसार पोलीस वागत असतात. तुम्ही म्हटलं म्हणून जाऊन अमक्याला उचलून आणलं असं नाही होत. आता पोलीसमध्ये तक्रार करूनही काहीच झालं नाही. साहेबांना मोठं आश्चर्य वाटलं, असं कसं, मी तक्रार केली, झालं कसं नाही काही, पोलीस काहीच करून नाही राहिले. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू नाही केलं, जागोजागी बॅरिकेड नाही लावले, गाड्यांचं चेकिंग नाही केलं, AK-47 घेऊन पोलीस लोकांच्या घरी पाठवले नाही अटक करायला. काय चाललंय काय? पोलीस काम करतायत की नाही? मुंबई पोलीस काय करतायत? झोपलेत का मुंबई पोलीस? मग या माजी संपादक साहेबांना आला राग आणि त्यांनी रागारागात एक एकदम असा कडक ट्विट करून टाकलं, मुंबई पोलीस नालायक आहेत, तक्रारीची पोचही 48 तासात दिलेली नाही आहे, माहीम पोलीस तर बंगारात विकलं पाहिजे, आमेन. नाही बंगार नाही, मला असं वाटतं त्यांना भंगार म्हणायचं असेल, पण बंगार टायपो झाला असेल, काय पण ट्विटमध्ये तर बंगार लिहिलं आहे. त्याच्यामध्ये यांनी मुंबई पोलिसांना टॅग केलं. मग मुंबई पोलिसांनी संपादक साहेबांचे कपडे पब्लिकली फाडले. आता मी याच्याबद्दल जास्त दुसरे शब्द वापरणार नाही, कारण जे मुंबई पोलिसांनी केलं त्याच्यासाठी आमच्या विदर्भाच्या भाषेत आणखीनही काही इरसाल शब्द आहेत जे मी आत्ता इथे सांगू नाही शकत. समजून घ्या ना राजीव, जे विदर्भातले आहे त्यांना माहीत आहे. म्हणजे प्रत्येक भागामध्ये याच्यासाठी असे शब्द आहेतच, पण मी पब्लिकली कपडे फाडले एवढंच म्हणेन. मुंबई पोलिसांनी काय केलं, आपल्या हँडलवरून हे माजी संपादक साहेबांचं ट्विट रिपोस्ट केलं आणि त्याच्यासोबत हे लिहिलं. मी वाचूनच दाखवतो तुम्हाला मुंबई पोलिसांचं. आम्ही सखोल माहिती घेतली आहे. आपल्या तक्रारीवर दिनांक 24/1/24 रोजी अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला असून आपणास कळवण्यात आलेले आहे. अधिक माहिती घेण्यासाठी आपल्या घरी आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना आपण भेटण्यास नकार दिला. तक्रारीची प्रत पोलीस ठाणे येथून प्राप्त करून घेण्याबाबत सुद्धा आपल्याला कळवण्यात आलेले आहे.
व्यक्तिविशेषसाठी घरपोच प्रत पोचवण्याचे प्रावधान नाही. आपण शिक्षित आहात, संयमित भाषा वापरणे अपेक्षित आहे. अजून काय पाहिजे? मी निखिल वागळे आहे म्हणून पूर्ण मुंबई CPनी यायला पाहिजे तुमच्याकडे तक्रारीची कॉपी घेऊन, ॲक्नॉलेजमेंट घेऊन, का DGPंनी यायला पाहिजे? निखिल वागळे झाले म्हणजे काय खूप मोठे ग्रेट कोणी झाले का घरपोच सेवा द्यायला? तुमच्या मालकाला घरपोच सेवा मिळते तो भाग वेगळा. तुमचा मालक पोलिसांना वापरून घ्यायचा, पण तेव्हा तो सत्तेत होता. सत्तेत असताना पोलिसांना वापरून घेतलं मालकांनी. आता तर मालकही पोलिसांना वापरून घेऊ शकत नाही. मग तुम्ही कोण आहे? फक्त एक माजी संपादक. दुसरी काय तुमची एंटिटी आहे? तुम्हाला जर असं वाटत असेल की मी तक्रार केली म्हणून पोलिसांनी माझ्या घरी यायला पाहिजे, बरं आले होते ना पोलीस घरी, तुम्ही त्यांना भेटले नाही, दारही नाही उघडलं. का नाही उघडलं? एवढीच खाज होती तर उघडायचं ना दार, घ्यायचं पोलिसांना घरात बसवायचं ड्रॉइंग रूममध्ये, चहा पाणी द्यायचं. चहा पाणी म्हणजे चहा आणि पाणीच, बाकी काही नाही. त्या जे काय प्रश्न विचारतील त्याचे उत्तरं द्यायचे, ऐकून घ्यायचं. नाही, ते नाही केलं तुम्ही. कारण काय की जर पोलिसांनी इनकन्व्हिनियंट प्रश्न विचारले तर आपण काय उत्तर देणार? कारण मुळात आपण काय केलेलं आहे हे आतमध्ये माहीत आहे ना. तुम्ही लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या, लोकांना धर्मावरून, त्यांच्या श्रद्धास्थानावरून, आस्थेवरून त्यांच्यावरती टीका केली, लोक चुप बसणार आहे का? Just because you are Nikhil Wagle? असं नाही होत. आणि फक्त तुम्ही निखिल वागळे आहे म्हणून पोलीस तुम्हाला सगळी अशी VIP treatment देतील असं तर अजिबात होणार नाही. पोलिसांकडे लाखो कामं पडले आहे दुसरे तुमच्याशी तुम्हाला ट्रीटमेंट देणार असून. अरे तुमची तक्रार घेतली आहे, सगळं झालेलं आहे, पोलीस कर्मचारी तुमच्या घरी आले होते, तुम्ही त्यांना भेटले नाही. तुम्हाला सांगितलं होतं की जी काही ॲक्नॉलेजमेंट आहे, कंप्लेंटची कॉपी आहे ती पोलीस स्टेशनला येऊन घेऊन जा. का नाही गेले मग तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंटची कॉपी घ्यायला? जायचं ना, मला कॉपी पाहिजे तर कंप्लेंट देतात सगळे. असं कोणीच म्हणू शकत नाही की कंप्लेंटची कॉपी देणार नाही म्हणून. कायद्याने अधिकार दिलेला, संविधानाने दिलेला अधिकार आहे तो, आपल्या देशाच्या संविधानाने, ज्याच्या नावाने रोज बोंबलत असताना ठाणाना, तो अधिकार तर वापरायचा राजे हो. नुसते घरात बसून आपले तुम्ही महाजनक्या करू राहिले. तर मी निखिल वागळे आहे, मला सगळं घरच्या घरी मिळालं पाहिजे. सोडा, जाऊ द्या, गेले ते दिवस.
आणि ते दिवस पुन्हा येतील याची काही खात्री नाही, गॅरंटी तर अजिबात नाही, कारण तुमचा मालक पुन्हा सत्तेत येणार नाही. त्याची तिकडे जे काय होतं INDI Alliance नावाचं खटलं, त्याच्या दोऱ्या कशा तुटून राहिल्या पहा एक एक. आता आयुष्यभर तुमचा मालक सत्तेत येत नाही आणि आयुष्यभर तुम्हाला काही होत नाही. बरं, मालक सत्तेत असतानाही तुमच्यासाठी काही केलं नसतं, गॅरंटीनी सांगतो. कारण ठाकरेंकडे लोकांना मदत करणे हा प्रकार नाही, लोकांची मदत घेणे हा प्रकार खूप आहे. लेना बँक आहे फक्त, देना बँक नाही आहे. एवढे मोठे उदाहरण आहे राजीव, अनिल परब, रवींद्र वायकर, तरी नाही सुधारले तुम्ही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, आपण काहीही असलो तरी सर्वसामान्य माणूस आहोत, कायद्यापुढे सगळे सारखे असतात. तुम्ही कोणीतरी खूप ग्रेट आहे, हवा आहे, तोप आहे आणि पोलीस तुम्हाला सगळी मदत करायला तिकडे वाटच पाहून राहिले की कधी वागळे साहेब फोन करतात आणि कधी CP साहेब त्यांच्याकडे जाऊन त्यांचं काम करतात, असं नाही होत. त्याच्यामुळे या ऑरामधनं बाहेर पडा, फेस the reality. आणि समाजामध्ये आपली काय पोझिशन आहे, आणखीन एक शब्द वापरायची इच्छा होऊन राहिली पण जाऊ द्या, ते समजून घ्या, नाही तर मग असंच होत राहणार. तर हे जे मी 40 वर्ष हे केलं, मी 40 वर्ष ते केलं, याला काही अर्थ नाही. मुंबई पोलिसांनी जे ट्विट केलं आहे ना, त्याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत फक्त लोकच यांचे कपडे फाडत होते, आता पोलीसही. स्वतःला जास्त शहाणं समजलं की काय होतं याचं हे ढळढळीत उदाहरण आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.